नमस्कार, SMART MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात पुढील बातमी.
बँक ऑफ महाराष्ट्रसह भारतातील चार मोठ्या बँकांचे विलिनीकरण. खातेदारांचे पैसे या बँकांमध्ये होणार transfer. Indian Overseas Bank I O B, Central Bank of India C B I, Bank of India B O I आणि bank of Maharashtra B O M या चार बँकांचे Punjab National Bank P N B, Bank of Baroda B O B आणि State Bank of India S B I सारख्या मोठ्या बँकांमध्ये विलिनीकरण करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. चक्क एकोणीस गावच गायब, हजारो तक्रारींचा पाऊस. राज्यात मतदार याद्यांचा नवा घोळ. मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असा आरोप विरोधकांनी केला आहे. असे असतानाच आता अमरावती आणि चाळीसगाव येथून काही तक्रारी आल्या आहेत. आगामी निवडणुका महायुतीच म्हणून लढणारं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. आगामी निवडणुकीत महायुतीचाच भगवा फडकेल. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. एकनाथ शिंदेंचा विरोधकांना टोला. विरोधकांना विजयाची खात्री नाही, शिंदे.
आजच SMART MAHARASHTRA NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.